Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून व प्रमुख मार्गदर्शनाखाली होऊ द्या चर्चा हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्र राज्यात व्यापक स्वरूपात राबविण्यात येत असून चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामधील राजुरा व बल्लारपूर विधानसभेतील मुक्काम पोस्ट धनोटी तुकू, मुक्काम पोस्ट सोनापूर, मुक्काम पोस्ट पोंभुर्णा, तालुका पोंभुर्णा, मुक्काम पोस्ट वडोली, मुक्काम पोस्ट अकासापूर, तालुका गोंडपिपरी, मुक्काम पोस्ट मूल, तालुका मूल, ऊर्जानगर, मुक्काम पोस्ट चोरगाव या ठिकाणी होऊ द्या चर्चा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उपनेते मनोज पांडुरंग जामसुतकर हे प्रमुख उपस्थितीत राहून त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. तत्प्रसंगी नागरिकांनी ही सदर चर्चेत भाग घेऊन आपली मते मांडली. सोबत जिल्हाप्रमुख संदीपभाऊ गिरे, जिल्हा संघटिका सौ उज्ज्वलाताई नलगे, उपजिल्हा प्रमुख संदीप करपे, तालुका प्रमुख पोंभुर्णा आशिष कावटवार, तालुका प्रमुख गोंडपिपरी सुरत माडुरवार, तालुका प्रमुख मूल प्रशांत गट्टुवार, तालुका प्रमुख बल्लारपूर संतोष नरुले, विभागप्रमुख अनिल कोयाचे, युवासेना शहराधिकारी पोंभुर्णा महेश श्रीगरीवर, युवासेना तालुकाधिकारी मूल ऋतिक संगमावर, सरपंच चोरगाव सौ प्रणाली भनरे, माजी जिल्हा संघटिका कुसुम उधार, माजी जिल्हा संघटिका निलिमा शिरे, तसेच युवासेना अन्य अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी, भायखळा सहसंघटक सूर्यकांत पाटील, युवासेना मुंबई समन्वयक अमित तुकाराम जाधव व चंद्रपूर लोकसभेतील प्रमुख पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्ट संजय सावर्डेकर.